तुमच्यासाठी लक्षात ठेवण्यासारख्या 11 गोष्टी. नंबर 1, लोकांना भेटताना इतके वाकू नका की उठताना आधार घ्यावा लागेल. नंबर 2, जिभेचे रक्षण करणे संपत्तीचे रक्षण करण्यापेक्षा कठीण काम आहे. नंबर 3, गरिबांची चेष्टा करू नका, कारण गरीब व्हायला वेळ लागत नाही. नंबर 4, तुम्ही भक्ती करू शकत नसाल तर गुन्हाही करू नका. नंबर 5, लक्षात ठेवा, तुम्ही आधी काय होता हे जग पाहत नाही, तर तुम्ही आता काय आहात हे जग पाहत असते. नंबर 6, जिथे तुमच्या शब्दाला कवडीचीही किंमत नाही तिथे गप्प बसणे चांगले. नंबर 7, आंधळेपणाने विश्वास ठेवणे हा आंधळेपणा नाही तर मूर्खपणा आहे. नंबर 8, लोकांच्या सुखात सहभागी व्हा किंवा नका होऊ, मात्र त्यांच्या दुःखात जरूर सहभागी व्हा. नंबर 9, समोरची व्यक्ती कडू असेल तर तुम्ही गोड व्हा. नंबर 10, जर एखादा भाग्यवान असेल आणि तुम्ही नसाल तर द्वेष करू नका. हे भाग्य आहे, अभाग्य पण नशिबाचाच एक भाग आहे. नंबर 11, समोरची व्यक्ती तुमचा अपमान करत असेल तर त्याला तो करू द्या, तुम्ही चांगले राहा. काळ सर्व काही शिकवतो आणि सर्व काही दाखवतो सुद्धा. हे विचार तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आमच्या Marathi Social Speech या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.